Rahaupdatenews.
विकास कामांना वेळ देत लग्न कार्यात प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणारे करणारे आमदार. चाळीसगाव तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील लग्न कार्यात आमदार मंगेशदादा चव्हाण आपली तालुक्याची जबाबदारी व्यवस्थित सांभाळून प्रत्येक ठिकाणी शहर व ग्रामीण भागात विविध ठिकाणी लग्नाला हजेरी लावतात व नववधूवरांना आशीर्वाद देतात. तालुक्यातील व शहरातील आपल्या मतदारसंघात सुखदुःखात सामील होणारे राज्यातील एकमेव आमदार मंगेशदादा चव्हाण असतील. एका दिवसात कितीही लग्न कार्य असू द्या, प्रत्येक ठिकाणी मंगेशदादा चव्हाण जातात. मतदारसंघात कायम मतदारांच्या संपर्कातील आमदार म्हणून एक वेगळी ओळख मंगेशदादांनी निर्माण केलेली आहे. तसेच आमदार मुंबई इथं मंत्रालयात कामकाजामुळे व्यस्त असले तरी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभाताई मंगेश चव्हाण हे कर्तव्य पार पाडतात. मतदारसंघात विकास कामं करून प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे मंगेशदादा चव्हाण हे होय. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी हजर होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.